शेतकऱ्यांना तात्काळ मदत.
वजूर तो मेरे पास बहुत बड़ा डेलीगेशन आया है सुबह से.
गाड़ी भाई गई थी वहाँ पे एस टी वो गाँव. हाँ.
तो अपने इंजीनियर है एग्जीक्यूटिव इंजीनियर बांधकाम वाले, उसको बोलो जो भी स्कूल है छोटा बहुत जो थोड़ा बहुत है तो जरा.
अमदापूर एक, अमदापूर एक, अमदापूर मानवत तालुका, अमदापूर हा काय
दूसरा क्या, हमदापुर एक गाव है और वजूर एक गाव है. ये तो जस्ट हाँ हमदापुर
स्कूल का
लिंबा है सर, लिंबा स्कूल का.
अरे थांबा थांबा.
शे रस्त्याचे दाखवा, म्हणजे रस्ते तर इतके वाहून गेले, ते रस्ते ते सगळं म्हणजे संपर्क तुटला.
आहे रस्ते खूप, म्हणजे मी आताच ते संजय पाटील आणि जिल्हा परिषद दोघांशी बोललो, प्रचंड रस्त्याचं नुकसान झालं.
हा हा त्याच्यासाठी एक विशेष पॅकेज म्हणा, काहीतरी एक निधी उपलब्ध करून कसा घेता येईल.
तर
आणि दुसरी गोष्ट, असे जे रस्ते आता वजूर ते आपण तिथे व्हिजिट केलं नाही, लोकांनी सांगितलं की आपण पलीकडे गेले कुठे आले नाही. तर वजूरमध्ये कसं आहे, पलीकडे हे वजूरून ते वजूर जाण्याचा रस्ता तुटला, मोठा ब्रिज आहे, तर ते तात्काळ दुरुस्त करून घ्यावं लागेल आपल्याला आता.
पण तेही डिमांड करू, या सर्व गोष्टी आपलं जे अहवाल जाईल त्यात डिमांड करू. आता काय झालं, युवा यांच्याकडे फंड्स नाही.
कशा बाबतीत आज आपण निवेदन दिले आणि जिल्ह्याच्या
नाही, परभणी जिल्ह्यात जी अतिवृष्टी झाली आहे ना, अतिवृष्टीमध्ये परभ परभणी जिल्ह्यात पूर्ण बाधित झालेला आहे. त्याच्यामध्ये पाथरी, मानवत, सोनपेठ, सेलू हे तालुक्यामध्ये जास्त पाऊस पडल्यामुळं मोठा शेतीचा, जनावरांचा, कोंबड्याचा, जे जे काही शेती शेतीमध्ये शेतकऱ्याने उदरनिर्वाहासाठी पाळलेले पक्षी असतील, जनावर असतील, सगळे वाहून गेले. आणि अचानक एवढा मोठा पाऊस पडला की कधी इतिहासामध्ये असा पाऊस परभणी जिल्ह्यामध्ये पडला नाही. तर ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान झालं, शेतीचं घसरण झाली, खरडण झाली, नदी काठाचे होड्याच्या जमिनी वाहून गेले, शाळामध्ये पाणी गेलं, मानवत तालुक्यामध्ये तर एस टी वाहून गेली. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर भयंकर पाऊस पडला. आणि ह्याच्या संदर्भामध्ये आतापर्यंत शासनाचे पंचनामे जे गतीने सुरू व्हायला पाहिजे होते, शेतकऱ्याला त्या ठिकाणी समाधान मिळायला पाहिजे होतं, ते आतापर्यंत सुरू झाला नाही. आता सुरू करणार. तर हे मदत शेतकऱ्याला तातडीने मिळाली पाहिजे. जे ज्याचे जनावर, आता कलेक्टर साहेब सांगतात की जे जनावर वाहून गेलेले, आता ते शेतकरी त्याला फोटो, आता चार दिवस त्याला, आता त्याचं कुठं पोस्टमॉर्टम करायचे आणि काय, जे शेतकऱ्याच्या म्हशी, गाय, शेळी, कोंबड्या वाहून गेलेले आहे ते अक्षरशः त्या ठिकाणी पाहून समाधान करून त्याला मदत मिळाली पाहिजे. नाही तर प्रत्येक जनावराचं आता वाहून गेलं, माझं शेत इथे आणि चार किलोमीटर वाहून गेलं पाहून कुठं सापडणार, तरी फोटो घेऊन आता कसं पंचनामे करणार, कसं पोस्टमॉर्टम करणार. तर हे आम्ही विनंती केली की हे सगळं शासनाने गृहीत धरून ते शेतकऱ्याचा फोटोचा विचार करून त्याची म्हैस वाहून गेली आहे, त्याच्यात आमच्या पाच तालुक्यामध्ये तीस चाळीस शेळ्या वाहून गेल्या. आता कुठं त्याच्या शेळ्याचे पंचनामे आणि पुन्हा म्हणजे पोस्टमॉर्टम करता येईल. तर हे त्यांनी जर सरसकट, आम्ही तो सरसकट त्यांनी जर आम्हाला मदत केली शेतकऱ्याला, आम्ही त्याचं स्वागतच करू.
आले होते.
पण असे विम्याचे पैसे आता शासनाने असं करू नये, शेतकरी म्हणजे कृषी मंत्र्यांनी असं करू नये की सगळं आपलं जे ताण आहे ते सगळं विमा कंपनीकडे ढकलून द्यायचं, असं करू नये. असं जर झालं तर मग तर काहीच मिळणार नाही आणि विमा कंपन्या कुठं पैसे देणार आहे? एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे यांनी तातडीने मदत करायला पाहिजे. नेहमी मुख्यमंत्री सांगतात की एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे आम्ही दुप्पट रक्कम देऊ, पैसे देऊ, पण आज पंचवीस पन्नास टक्के तर शेतकरी आज काही हवाल दिले. सगळ्या सोयाबीनचं पीक गेलं, सगळे पिवळे पडले, कापस पिवळे पडले, मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याचं नुकसान झालंय. तातडीने शासनाने मदत, तीन जिल्हे जे मराठवाड्याचे बाधित आहे त्याच्यात परभणी जास्त आहे, तर तातडीने ह्या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे, ही आमची मागणी. जिल्ह्याच्या दुर्दैव आहे की नेहमी पालकमंत्री आता नाही, वीस पंधरा वर्षापासून बाहेरचाच मिळाला आहे आणि कोणी पालक नाही, कोणी मालक नाही आणि कोणी चालक नाही.